गोष्टी झाल्या पाहिजेत असा त्यांनी एक प्रस्ताव ठेवला. त्यानंतर सन्माननीय राजसाहेबांशी मी चर्चा केली. आम्ही श्रीधर पाटणकरांना सांगितलं की ठीक आहे, या गोष्टीवर चर्चा होऊ शकते आणि मग आपण युती करायची की नाही ठरवू. आणि त्याप्रमाणे आमची भेट झाली. त्यानंतर आमच्या पक्षाच्या वतीने संतोष धुरी हे मातोश्रीवर सन्माननीय उद्धव ठाकरेंना भेटायला गेले. त्यावेळा उद्धव साहेब असं म्हणाले की आत्ता आमचा भाजपबरोबरचं लग्न आहे, ते लग्न मोडू दे, त्यानंतर आम्ही आपण साखरपुडा करू, मग कोण किती जागा काय जागा हा सगळा विषय होईल. त्याप्रमाणे सव्वीस जानेवारीला ती त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर युती तोडली सव्वीस जानेवारीला आणि त्यानंतर सन्माननीय श्रीधर पाटणकर आणि उद्धव साहेब यांनी आमचे फोन उचलणं बंद केलं. त्याच्या आधीचा दोन हजार चौदाचा इन्सिडेंट अशाच पद्धतीने उद्धव ठाकरेंनी आणि भारतीय जनता पक्षाने, म्हणजे ShivSena त्यावेळची आणि भारतीय जनता पक्ष यांची युती तुटली. त्यानंतर उद्धव साहेबांनी सन्माननीय राजसाहेबांशी संपर्क केला, दोघं बोलले आणि असं ठरलं की आपण एकत्र लढवूया. आमच्याकडनं सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब चर्चा करणार होते आणि शिवसेनेकडनं अनिल देसाई चर्चा करतील असं ठरलं होतं. आणि त्याच्यासाठी सन्माननीय राजसाहेबांनी एबी फॉर्म थांबवून ठेवले होते. दोन दिवस झाले ना अनिल देसाई फोन उचलायला तयार, ना उद्धव ठाकरे फोन उचलायला तयार. आणि अनिल देसाईंनी शेवटपर्यंत स्वतःचे एबी फॉर्म वाटायला सुरुवात केली, पण मनसेचे एबी फॉर्म आम्ही थांबवून ठेवलेले. हे सगळं सांगायचा उद्देश असा की ज्या पद्धतीचा धोका शिवसेनेने दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराला आम्हाला दिला, कट टू सीन दोन हजार एकोणीस, आज संजय राऊत पण म्हणतायत, उद्धव ठाकरे पण म्हणतायत की जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांच्याबरोबर काय राजसाहेब जेवतात किंवा काय करतात किंवा काय करतात. दोन हजार एकोणीस पर्यंत हे तुमचे शत्रू नव्हते. आपल्याला आठवण असेल दोन हजार एकोणीसची लोकसभा मी खास करून आठवण करून देतो. ज्या पद्धतीने नोटबंदी झाली, ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे निर्णय झाले जे महाराष्ट्र हिताचे नव्हते, त्याला विरोध करणारे होते सन्माननीय राजसाहेब ठाकरे.
आपल्याला आठवत असेल त्यावेळच्या त्यांच्या सभा, त्यावेळेला भारतीय जनता पक्ष गोड होता, चांगला होता, कारण भारतीय जनता पक्षाने पन्नास पन्नास टक्के सत्तेचा वाटा द्यायचं कबूल केलेलं, जी ब्ल्यू काय ब्ल्यू सी मध्ये प्रेस कॉन्फरन्स झालेली, तोपर्यंत भारतीय जनता पक्ष चांगला होता. दोन हजार एकोणीसलाही सगळ्यांनी एकत्र निवडणुका लढवल्या, तोपर्यंत भारतीय जनता पक्ष खूप चांगला होता. दोन हजार एकोणीस नंतर ज्या वेळेला काय त्यांची काय चर्चा झाली मलाही माहीत नाही, म्हणजे ती मुख्यमंत्रीपद देणार होते नाही देणार होते या चर्चेमध्ये मला पडायचं नाही, मला माहिती नाही त्या चर्चेबद्दल. पण दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा त्यांचं फिसकटलं त्यानंतर भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रद्रोही झाला आणि सगळं झालं सगळं झालं. भारतीय जनता पक्षाची भूमिका काय ही दोन हजार एकोणीसच्या आधी माहिती नव्हती का? जे उद्धव ठाकरे भाषणामध्ये असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाबरोबर गेले पंचवीस वर्ष युतीत आम्ही सडलो, असं दोन हजार सतराला म्हणाले. त्याच भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी लोकसभेत पण युती केली आणि त्याच भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी दोन हजार एकोणीसला विधानसभेत पण युती केली. ज्या पक्षाबरोबर त्यांनी युती केली त्या पक्षाबरोबर युती सोडून ते पवार साहेबांच्या नादी लागले, काँग्रेसच्या नादी लागले, त्यांच्याबरोबर त्यांनी आघाडी स्थापन केली आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. माझा एक सरळ सोपा आणि एक मार्काचा प्रश्न आहे, जर अडीच वर्ष मुख्यमंत्री पद उद्धव ठाकरेंना मिळालं असतं तर आज त्यांच्या लेखी भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रद्रोही असता का, याचं उत्तर पहिले उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जो मुख्यमंत्री पद देणार नाही की तुम्हाला काय करेल तो महाराष्ट्रद्रोही. मला असं वाटतं आम्हाला जे तुम्ही सांगताय की यांच्याबरोबर बोलू नका, मग या अटी, मग शिंदेबरोबर बोलायचं नाही कारण त्यांनी शिवसेनेची काय वाट लावली किंवा ShivSena फोडली किंवा काय, मला हा सरळ साधा आणि सोपा प्रश्न आहे की तुमच्यावर आतापर्यंत मी सगळे इन्सिडेंट सांगितले, दोन हजार चौदाचे सांगितले, दोन हजार सतराचे सांगितले, दोन हजार एकोणीसचा सांगितला. ज्या लोकांनी आम्हाला धोका दिला तो जो आम्ही खाल्लेला आहे, ज्या लोकांनी भाजपला धोका दिला ज्यांच्याबरोबर युती लढवून ते दुसरीकडे गेले, आता ते पवार साहेबांना धोका देण्याच्या तयारीत आहेत आणि काँग्रेसला धोका देण्याच्या तयारीत आहेत. एवढ्या सगळ्या धोका देणाऱ्या लोकांबरोबर आम्ही विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य राजकीय कार्यकर्त्याला पडतो. बाकी युती करायची नाही करायची ह्याचा निर्णय हा सर्वस्वी राजसाहेब करतील. पण माझ्यासारखा राजकीय कार्यकर्ता जेव्हा हे सगळं राजकारण बघत असतो, या सगळ्या गोष्टी समोर घडत असतात, तेव्हा त्याला याच्याबद्दल विश्वास वाटणं खूप कठीण आहे. बाकी युती करायची, कुठल्या पक्षाबरोबर करायची, काय नाही करायची, हा सर्वस्वी अधिकार सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा आहे.
आता नितेश राणे म्हणतात की अस्तित्वासाठी दोन्ही भावांचा एकत्र येण्याचा हा प्रयत्न असावा.
सोडा,
नाही, पण अ, ज्या पद्धतीने सगळी चर्चा सुरू झाली आहे त्यामध्ये जसं तुम्ही सतरा, एकोणीस, चौदाचा चौदाचा किस्सा वगैरे सांगितला, तर सध्याची काय महाराष्ट्राची सामाजिक राजकीय तत् ही विद्यमान बदललेली आहे, त्या परिस्थितीमध्ये दोघांनाही एकत्र येणं दोघांसाठी एकमेकांना पूरक होईल असं राजकीय वर्तुळामध्ये म्हणणं आहे, तर त्याकडे तुम्ही कसं बघता?
चौदा. आणि तुम्ही आम्हाला वाईट ठरवून आमच्याबरोबर एकत्र येऊ शकत नाही ना. तुम्ही आम्हाला सांगाल की तुम्ही वाईट करताय, तुम्ही भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्र्यांना जेवायला बोलवलं हे चुकीचं केलं, तुम्ही शिंदेंना बोलायला हे चुकीचं केलं, तर आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे जाऊन चंद्रकांत पाटलांकडे चॉकलेट खातात ते बरोबर आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला एका ठिकाणी वाईट ठरवणार आणि वरती म्हणणार आम्ही भांडणं मिटवायला तयार आहोत, असं नाही होत ना. दोन्ही गोष्टी बोलल्या पाहिजेत. आणि आम्ही कोणाला जेवायला बोलवायचं काय नाही बोलवायचं हा आमचा विषय आहे. आणि आमच्याकडे जे येणार आहे ते सगळे महाराष्ट्रद्रोही. आणि तुमच्याकडनं हे तुम्ही सोनिया गांधींना भेटलात, तुम्ही शरद पवार साहेबांना भेटलात, तुम्ही त्यांच्याबरोबर गेलात, हे सगळे महाराष्ट्रप्रेमी आहेत. ज्या काँग्रेसनी दोन हजार आठ मध्ये आम्ही मराठी भाषेसाठी आंदोलन केलं म्हणून आमच्यावर शंभर केसेस टाकले, ते महाराष्ट्रप्रेमी कसे?